भाजपाचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ पूर्व भाग येथील दत्तनगर दत्त मंदिर येथे विनापरवाना धार्मिक स्थळी कॉर्नर सभा घेण्यात आली. त्या अनुषंगाने उमेदवार प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रीतसर पुराव्यानिशी आचारसंहिता भंग प्रकरणाची तक्रार केली असता भरारी पथक प्रमुखांकडून तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंदवण्यात आला. भाजपचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांनी अठरा नोव्हेंबर रोजी प्रचार यंत्रणा संपल्यानंतर एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदारांना प्रलोभने दाखवून आकर्षित करण्यासाठी कमटम वसाहत येथील रायमलू कमटम यांच्या निवासस्थानी साधारणतः बाराशे ते पंधराशे लोकांचे जेवण शिजवताना भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून सदोतीस मिनिटांनी आपलं सोलापूर या व्हॉट्सअप ग्रुपवर अखेर आडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर असे मजकूर असलेले खोटे आणि बदनामीकारक पत्रक प्रत्यक्ष आणि समाज माध्यमामध्ये प्रसारित केले. या विरोधात पहाटे तीन वाजून पस्तीस मिनिटांनी उमेदवार प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे रीतसर पुराव्यानिशी आचारसंहिता भंग झाल्याची तक्रार केली असता भरारी पथक प्रमुखांकडून वीस नोव्हेंबर रोजी गुन्हा नोंदवण्यात आला. या सगळ्या बाबींच्या अनुषंगाने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल.
बोलवावं लागणार आहे. तेरा तारखेला या दत्तनगरमधल्या मंदिरामध्ये कोठेच्या वतीनं देव संकटात आहे अशा पद्धतीचं मतदारांना बिंबवण्याचा प्रयत्न झाला. त्या विरोधात आम्ही तक्रार दिली, त्याची चौकशी झाली, त्यांना गुन्हा नोंदवण्यात आला. दुसरा प्रकार, त्यांनी कमटम नगरमध्ये जवळजवळ पंधराशे लोकांना जेवण देण्याचं त्यांनी योजना आखली होती. आमचे कार्यकर्ते आणि नेते तो रेड केला, स्वतः पोलिसांना मी पाचारण केलं. ॲडव्होकेट अनिल वासम दोन वाजेपर्यंत ते केस दाबू नये म्हणून त्यांनी प्रयत्न केलं. तिथलं चिकन, तिथलं तांदूळ, तिथले भांडे सगळे जप्त करण्यात आलेले आहे.
सगळ्यात भयानक महाराष्ट्रामध्ये कुठंही घडलं नाही, कोणत्याही मतदारसंघात घडलेलं नाही. माझं पूर्ण आयुष्य लाल झेंडा आणि कामगार चळवळी करता घालवलेलं आहे आणि मरेपर्यंत मी लाल झेंडा आणि कामगार चळवळ ही मी सोडणार नाही आहे. अनेकदा विधानसभेत तावून सुलाखून मी ती खिंड लढवलेली आहे. असं असताना मध्यरात्री आडम मास्तरने ख्रिश्चन धर्म स्वीकारला, पद्मशाली समाजाला वाऱ्यावर सोडलं. आता ते अशक्त झालेले आहेत, त्यांच्यातून काम होणार नाही आहे. अशा पद्धतीचं खोटं नाटक, गलिच्छ, कुणालाही न पटणार माझा फोटो घालून त्यांनी त्या पद्धतीचं पत्रक प्रसिद्ध केलं. रात्री अडीचच्या सुमाराला. त्याच्यावर माझा हस्ताक्षर नाही आहे, आपण थोडं तपासणी करावं. सहा वाजता मी उठलो. उठल्याबरोबर मला ही बातमी कळवली. सहा वाजून पाच मिनिटांनी पोलीस कमिशनर श्री रामकुमार यांना दूरध्वनीवरनं मी बोललो. त्यांच्या सूचनेनुसार ॲडव्होकेट वासमला सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद द्यायला लावलं आणि पोलीस कमिशनर स्वतः म्हणले मला, आमच्या पोलीस खात्याच्या व्हिडिओवरनं हे खोटी बातमी आहे असा मी जाहीर करू, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ताबडतोब मी कलेक्टरशी संपर्क साधलो, त्यांनाही सांगितलं हे प्रचंड नुकसान होणार आहे आणि या पद्धतीची जी बातमी व्हायरल झाली त्यामुळं लोकांमध्ये एक संभ्रम आहे. याबद्दल एम आय एमच्या लोकांनी प्रचंड प्रमाणात व्हायरल केलेलं आमच्या लक्षात आलं.
भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी कामगारामध्ये प्रचंड प्रमाणात व्हायरल केलेले समजून आलं आणि त्याला प्रतिकार करण्यासारखं मी व्हिडिओ दिला, परंतु तो व्हिडिओ वेळेवर लोकांपर्यंत जाऊ शकलं नाही. तर यामुळं संपूर्ण मतदान प्रक्रियेवर परिणाम झालेला आहे. शेकडो लोक अजूनही रडत माझ्याकडे येतात, पुढाऱ्यापासून कार्यकर्ते, प्रत्येक बूथवर शेकडो कार्यकर्ते आमचे होते. प्रचंड काम आम्ही पाच वर्षात केलेलं होतं. भारतीय जनता पक्ष आणि त्यांची जी युती आहे त्या विरोधात प्रचंडपणे रस्त्यावरची लढाई पक्षाच्या वतीनं आम्ही केलेला आहे.
आणि ते राजकीय जीवनामध्ये उतरण्याचं जे अत्यंत महत्त्वाचा प्रसंग असतो तो म्हणजे आपल्या निवडणुका. निवडणुका या संविधानाचा आत्मा राखणाऱ्या आणि बलशाली करणाऱ्या असल्या पाहिजेत. कोणत्याही अर्थानं संविधानानं जे काही घालून दिलेले नीती नियम आहेत ते नीती नियम ओलांडणार नाही, त्यांचं काटेकोर पालन करील अशा पद्धतीने जर आपण निवडणुका करू शकलो तरच आपण पुढे संविधानाचं राज्य आहे असं आपण म्हणू शकू. लोकसभेच्या निवडणुकांच्या नंतर आता ज्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकांच्या मध्ये ठिकठिकाणी या अशा संविधानिक तत्वांचं उल्लंघन हे जाणीवपूर्वक अनेक ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सोलापूर मध्य हा जो विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही आमचे पक्षाच्या वतीनं माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांची उमेदवारी दिलेली होती आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्वजण प्रचार करत होतो. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आमचा ठोस आरोप आहे की या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवाराकडून आणि त्या उमेदवाराच्या यंत्रणेकडून जाणीवपूर्वक लोकशाहीची प-, पायमल्ली करणारं, लोकशाही अधिकार तुडवणारं अशा पद्धतीची पावलं उचलली गेलेली आहेत आणि त्यांनी आचारसंहितेचा अतिशय गंभीर जाणीवपूर्वक भंग केलेला आहे. त्याची काही मोजकी उदाहरणं मी आपल्यासमोर देतो आहे. आमच्या पक्षाच्या वतीनं ही जी घडलेल्या घटना आहेत, या घटना या निवडणूक, अ, यंत्रणेकडे आम्ही सादर केलेल्या आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यापैकी एक घटना जी आहे ही घटना तेरा नोव्हेंबर रोजी घडलेली घटना आहे. अ, भारतीय जनता पक्षाचे उमेदवारांच्या प्रचारार्थ पूर्व भागामधल्या दत्तनगर मधल्या दत्त मंदिर मंदिरात सभा घेण्यात आली. हा आचारसंहितेचा केलेला भंग आहे, हा जाणीवपूर्वक केलेला भंग भंग आहे, आप-, अनुमानानं घडलेली गोष्ट नाही आणि त्यामुळे तो गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही त्याबद्दल तक्रार केली, आमच्या अनिल वासम यांनी त्याबद्दलची तक्रार केलेली होती. तो गुन्हा दाखल झाला आणि त्यातल्या भरारी पथक प्रमुखाकडून तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे प्रार्थना स्थळांचा वापर हा निवडणुकीसाठी करता येत नाही हे आपण, अ, समजून घेतलं पाहिजे. दुसरं अतिशय गंभीर अशा पद्धतीनं निवडणूक प्रचार संपला, तो संपल्यानंतर अठरा तारखेला रात्री एका ठिकाणी, अ, कमटम वसाहतीमध्ये रायमलू कमटम यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या वतीने बाराशे ते पंधराशे लोकांचं जेवण तिथे शिजवलं जात होतं. प्रलोभन, मतदारांना प्रलोभन देण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणावरती तिथे जे-, जेवणावळ केली जात होती आणि ती भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ केली जात होती.